सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इंग्रजी नामफलक काढून मराठी अक्षरात लावण्याचे आदेश दिले आहे. त्यानुसार राज्यातील दुकानदारांनी आपल्या दुकानावर इंग्रजी अक्षरात नामफलक लावले आहे, ते काढून मराठी अक्षरात पाट्या लावाव्यात. यासाठी आता जिल्हा कामगार अधिकारी आणि त्यांची टीम जिल्ह्यातील सर्व इंग्रजी पाट्या लावलेल्या दुकानदारांना नोटीस देत आहे. जर दुकानावरील पाट्या मराठीत लावल्या नाहीत तर एकोणीसशे अठराच्या पस्तीस नुसार धडक कारवाई करण्यात येईल असं नोटीस ते बजावलं आहे.
त्या निर्देशानुसार अ, बुलढाणा जिल्ह्यातील आस्थापना मालकांनी मराठीत अ, बोर्ड तयार करून कार्यालयास कळवावे, जेणेकरून असे आवाहन मी सरकारी कामगार अधिकारी आशी राठोड आवाहन करीत आहे.
त्याबद्दल तुम्ही काय पत्र देत आहे कोणाला?
अ, आमच्या आमच्या कार्यालयातील अ, दुकाने निरीक्षक, सुविधागार हे जसं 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 त्यांना वेळ मिळेल तसं तसं जाऊन प्रत्येक तालुक्यात सूचनापत्र देतील. त्याप्रमाणे लोकांनी त्वरित अ, त्याचे मराठी मा बोर्ड लावण्याचे पालन करावे.
गंगोत्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहे एन ए टी पी व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त एकवीस हजार रुपये देऊन प्लॉट बुक करा व बारा महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर पाच निश्चित उपहार, colour L E D T V, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक डी पी, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. शंभर प्रतिशत सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.